Hi guys, good morning. आज आहे गुढीपाडवा. आता वाजलेले आहेत सकाळचे साडेसात आणि आम्ही दोघं झालेलो आहे रेडी. आता आम्हाला जायचं आहे तिकडच्या घरी. तर आमच्या दोघांच्याकडून गुढीपाडव्याच्या <laughs> हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हॅपी गुढीपाडवा.
सो गाईज, मी आज केलेला आहे महाराष्ट्रीयन लुक अँड ज्वेलरी मी तिकडे जाऊन चेंज करेल, कारण गोल्ड ज्वेलरी सगळी तिकडे आहे. सो मी तात्पुरती ही ज्वेलरी घातलेली आहे, ही पण चांगली दिसते, पण बघू तिकडे गेल्यावर मी अजून दुसरी घातल्यावर लुक कसा होतो. तर आता निघतोय आम्ही इकडून आणि चाललोय आता त्या घरी. आता आलेली आहे मी खाली आणि नेमकी आजच लाईट गेलेली होती. माहिती नाही, अशी एका साईडची लाईट सकाळपासूनच गेलेली आहे, त्यामुळे लिफ्ट बंद होती आणि मी ती सगळी बॅग घेऊन चार पायऱ्या <laughs> चार मजले उतरून आले. बापरे, मला जिन्यात चढायचा आणि उतरायचा प्रचंड कंटाळा येतो. That to sari घालून तर अजूनच येतो. तर फायनली आम्ही निघतोय आता घरून. सो गाईज, आम्ही निघालेलो आहे घरून. असा मस्त सूर्य आलेला आहे <laughs> डोक्यावरती.
लय दिवसांनी चालू आलं. Something is good.
So guys, आम्ही पोचलेलो आहे घरी. मी ज्वेलरी पण चेंज केलेली आहे. ऑलमोस्ट गुढी उभारायची आमची तयारी पण झालेली आहे. तर आता गुढी उभी करणार आहे. तर तुम्ही बघा आम्ही गुढी कशी उभी करतोय.
हे आहे कडुनिंबाचं, ह्याच्यामध्ये कडुनिंब, गूळ हे सगळं मिक्स असतं आणि हे आजच्या दिवशी खातात गुढीपाडव्या दिवशी. हाय गाईज, आमची गुढी उभारून झालेली आहे, फोटोज क्लिक करून झालेले आहेत, माझी इन्स्टावर पोस्ट करून पण झालेले आहेत, नाश्ता करून झालेला आहे. अँड आता तुम्हाला हे बॅक साईडला दिसत असेल एक पोस्टर, ते लावलेलं आहे आम्ही. तर ते मी तुम्हाला दाखवते की कसं आहे ते पोस्टर. हे बघा, हे असं आहे ते पोस्टर. असं पळणाऱ्या घोड्याचं पोस्टर घरामध्ये लावावं असं म्हणतात, ते लाभदायक असतं.
युट्यूब वरती टाका आपल्या सोसायटीत.
हो हो, तेच टाकते म्हणून शूट घेते. सो मी आता आलेले आहे सोसायटीच्या क्लब हाऊसमध्ये.
आपल्या या परंपरेवर सायम प्रार्थनेसाठी थोडा वेळ काढला.
इथे पण गुढीपूजन होतं. तर मी आलेले इथं, तर ह्या बघा काकू, इकडे बघा काकू, या आहेत परदेशी काकू.
पूज्य स्वामी नित्यानंद यांनी श्लोक, स्तोत्र, मंत्र, नामजप यांचा उपयोग आधुनिक शास्त्रांच्या माध्यमातून विश्लेषण केले.
ह्यांना आधी पण तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलेला आहे. तर ते मनशक्तीचं खूप सारं काम करतात, बघा त्यांचं काम चालू आहे. तर मी तुम्हाला दाखवते की त्याचे शिबिर आहेत वेगळे वेगळे.
त्यांच्या संशोधनावर आधारित दहा मोठ्या स्तंभांसाठी स्तोत्र, श्लोक आणि मंत्रांचे सादरीकरण मनशक्ती प्रयोग केंद्राने केले.
तुम्हाला कोणाला त्या शिबिरांपैकी जॉईन करायचं असेल तर जरूर तुम्ही जॉईन करा. मी प्रत्येक शिबिराच्या डेट्स आणि कधी काय आहे ते सगळं तुम्हाला दाखवते आणि त्याच्यानुसार तुम्ही तिथं वेबसाईट दिली आहे त्याच्यावर रजिस्ट्रेशन करा.
शरीरशास्त्राप्रमाणे प्रत्येक सेकंदाला साडेबारा कोटी पेशींचा.
हे बघा, हे सगळे शिबिर्स आहेत आणि खूप ह्याचा फायदा होतो.
ठेवतो.
So guys, मी ड्रेस केलेला आहे चेंज आणि स्वयंपाक झालेला आहे रेडी. तर मी दाखवते की आजच्या स्वयंपाकामध्ये काय काय आहे स्पेशल मेन्यू. सो हा आहे आजचा मेनू. बघा ताट कसं कलरफुल दिसतंय. बासुंदी आहे, श्रीखंड आहे, पुरी आहे, बटाट्याची भाजी, कुर्मा, पुलाव, तळण असं सगळं जेवण आहे. आज गुढीसाठी एकतर पुरी श्रीखंड किंवा पुरणपोळी असा नैवेद्य असतो. प्रभाकर आता देवाला नैवेद्य दाखवतोय आधी आणि त्याच्यानंतर गुढीला. अँड आता गुढीला नैवेद्य दाखवत आहे. सो गाईज, आम्ही करतोय आता जेवण आणि कोण कोण आहे बघा. इकडे आहे प्रभाकर, इकडे आहेत मयूर दादा अँड इकडे आहेत प्रणालीताई. सो गाईज, आम्ही आता चाललेलो आहे घरी. जेवण वगैरे केलं अँड then निघालो, कारण प्रभाकरला जायचं आहे
क्रिकेट खेळायला.
<laughs> क्रिकेट खेळायला जायचंय त्याला, त्याच्यामुळे आम्ही लगेचच निघालो. अदरवाईज आम्ही संध्याकाळीच निघणार होतो. आणि त्यात आज आमच्या दोघांचं ऑफिस पण आहे. काय माहिती महाराष्ट्रामध्ये असून गुढीपाडव्याच्या दिवशी सुट्टी नाही, अशी तर दरवर्षी गुढीपाडव्याला सुट्टी असते, बट ह्यावेळेस आम्हाला दोघांना पण सुट्टी नाहीये. सो काही गाईज, <laughs> आता झालेली आहे रात्रीची वेळ. आम्ही तिकडून आलो त्यानंतर इतका कंटाळा आलेला की मी काहीच शूट नाही केलं. आणि त्याच्यानंतर मला व्लॉग पण एडिट करायचा होता, तो अपलोड करायचा होता. कालचा जो व्लॉग मी केलेला होता तो ऑलमोस्ट तो अपलोड व्हायला पण पावणे बारा वाजले, कारण की थोडासा मोठा व्लॉग होता आणि काय माहिती नेट स्पीड पण एवढं नव्हतं. तर फायनली पावणे बारा वाजता व्लॉग अपलोड झाला आणि त्याच्यानंतर मग मी आता हा व्हिडिओ शूट करते की म्हटलं ह्या व्हिडिओचं एंडिंग करावं. तर I hope तुम्हाला माझा आजचा हा व्लॉग आवडला असेल. तर आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye bye. Thank you for the watching guys.